अजित पवार की शरद पवार, कोण पॉवरफुल? कुणाच्या वाट्याला किती जागा? एक्झिट पोलने घाम फोडलाय. राज्यातील लोकशाहीच्या उत्सवात मतदारांनी त्यांचा हक्क बजावलेला आहे. आता सत्तेचा कौल कुणाच्या पदरात पडला याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उभ्या फुटीनंतर राष्ट्रवादीतील दोन्ही गट विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहेत. कुणी मारली एक्झिट पोलमध्ये बाजी, तेच जाणून घेऊया. राज्यातील लोकशाहीच्या उत्सवात लाडक्या बहिणींनी कोणत्या भावाच्या पदरात मतदानाला कौल टाकला हे आता समोर आलं आहे. मतदार राजाने आता त्यांच्या मतदानाचा हक्क बजावला देखील आहे. आता सत्तेचा कौल कुणाच्या पदरात पडला याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उभ्या फुटीनंतर राष्ट्रवादीतील दोन्ही गट म्हणजेच विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत यंदा राज्यातील चांगलीच टफ फाईट दिसली. बारामतीसह इतर अनेक मतदारसंघात दोन्ही गटात मोठी चुरस दिसली. आज बारामती मतदारसंघात सुद्धा पवार विरुद्ध पवार असा सामना दिसला. पोल डायरीच्या अंदाजानुसार मग एक्झिट पोलमध्ये कुणी बाजी मारली? दोन्ही पवारात कुणाची बाजी? राष्ट्रवादीची दोन शकल झाल्यानंतर अजित पवार गट महायुतीसोबत तर शरद पवार गट महाविकास आघाडीच्या खेम्यात दाखल झाला होता. यामध्ये महायुतीला राज्यात मोठी आघाडी मिळाल्याचे तर महाविकास आघाडीला त्यापेक्षा कमी जागा मिळत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार राज्यात अजित पवार गटाला राज्यात अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर महाविकास आघाडीतील शरद पवार गटाला या एक्झिट पोलनुसार पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याची दाट शक्यता सांगण्यात येत आहे. दोन पवारात कोणता पावर कोणता पवार पावर बाज मारणार आहे याचा अंदाज समोर आला आहे. या एक्झिट पोलनुसार राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गटाला अधिक जागा मिळताना दिसत आहेत. या अंदाजानुसार शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा खिशात घालण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अजित पवार गटाला त्यापेक्षा कमी म्हणजेच अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता आहे. अजितदादांना जवळपास दहा ते बारा जागांचा फटका बसण्याची देखील शक्यता आहे. थोरल्या पवारांचा करिश्मा पुन्हा दिसून येत आहे. महायुतीला किती जागा असणार? या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडी आणि महायुतीत जोडीत किती जागा येतील याचा अंदाज समोर आला आहे. महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकवीस तर महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा आणि इतर बारा ते एकोणतीस जागा मिळतील असा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. राज्यात पुन्हा डबल इंजिन सरकार येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला खरंच काय वाटतंय, डबल इंजिन सरकार येणार की अजून दुसरी कोणची सरकार येणार? या संदर्भात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा आणि कुठला व्हिडिओ आपल्याला पाहायला आवडेल हे देखील नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.